शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो आपण बघू शकतो की आज आहे तेवीस ऑगस्ट. राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस आजही बनण्याची शक्यता आहे. मित्रांनो आपण बघू शकतो की राज्यातील विविध जिल्ह्यांना मुसळधार ते जोरदार पावसाने कालही हजेरी लावली. आपण बघू शकतो की राज्यातील आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे. मित्रांनो आपण बघू शकतो की लातूर, सोलापूर, अंकलूज या पट्ट्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. साताऱ्याला देखील हलका ते मध्यम, पुणे आणि आसपासचा परिसर संपूर्णच महाराष्ट्रामध्ये पाऊस आज हजेरी लावण्याची शक्यता आहे. पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर या परिसरात देखील जोरदार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. मित्रांनो आपण बघू शकतो की त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये मुसळधार पाऊस त्या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये बरसण्याची शक्यता आहे. पणजी, रत्नागिरी, दापोली, मुंबई, ठाणे, रायगड या पट्ट्यात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात देखील मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुसद आणि आदिलाबाद या परिसरात देखील अति जोरदार ते मुसळधार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. नाशिक, इगतपुरी या ठिकाणी देखील जोरदार ते मुसळधार पाऊस मेघ गर्जनेसह वादळी वाऱ्यासह आज पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.